नमस्कार. सावित्री मातेने आपल्या सती नारी शक्तीने सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळविले, तेच हे व्रत. मी राकेश पटेल, Mera Yoga Centreतर्फे सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज वटपौर्णिमा, 10 जून 2025, शुक्ल चतुर्दशी. आजचा दिवस सावित्रीचा, म्हणजे प्रत्येक स्त्रीमधील आद्यशक्ती आज सावित्री रूपाने आपल्या यजमानांचे, आपल्या पती परमेश्वराचे आयुष्य अखंड राहो म्हणून उपवास करते. तसेच वड स्वरूपात असलेल्या परमेश्वराकडे प्रार्थना करते. वटवृक्ष हा एक अक्षय आहे. माझ्या पतीचे आयुष्य अक्षय राहो हीच प्रार्थना करत आज स्त्रिया नटून थटून छान शृंगार करत आपल्या दिव्य तेजस्वी रूपात दिसतात. खरंच इतर दिवसापेक्षा आज ह्या स्त्रिया वेगळ्या जाणवतात. आजच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची मनोभावे सेवा करतात. तुपाचा दिवा, पाच प्रकारची फळे, हळदी कुंकू, जलाभिषेक करत सुती धागा वडाला गुंडाळत सात फेऱ्या मारतात. आपल्या यजमानांचे आयुष्य अखंड राहो, तसेच हाच पती सात जन्म लाभो ही प्रार्थना ते करतात. प्रत्येक सौभाग्यवती स्त्री कमीत कमी पाच सवाशीण बायकांना हळदी कुंकू लावून पाच फळांचा वाण देतात. हीच क्रिया झाल्यावर सर्व आपापल्या घरी जाऊन यजमानांना वाण दिल्यानंतर वटसावित्रीची कथा वाचून झाल्यावर स्त्रिया काहीतरी फलाहार करतात. काही भागात रात्री नैवेद्य दाखवून उपास सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशीही उपास सोडला जातो. खरंच मित्रांनो, आज धावपळीच्या युगात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या ह्या स्त्रिया आपली परंपरा, संस्कार न विसरता हे सण साजरे करतात. खरंच खूप अभिमान वाटतो. नारी शक्तीला अभिवादन करत भेटूया पुढल्या भागात एका नवीन विषयावर. तोवर स्वामींची आम्हा सर्वांवर अक्षय कृपा राहो. श्री स्वामी समर्थ.